आज आपण बघणार आहोत असे काही पर्याय ज्यांचा उपयोग करून आपण बँक किंवा पोस्टात मुदत ठेवीवर मिळणाऱ्या व्याजावरील TDSची कपात टाळू शकतो. मंडळी, हे पर्याय बघण्याआधी आपण बघूया TDS म्हणजे काय आणि TDS कपात का केली जाते, म्हणजे मग या TDS वाचवण्याचे ट्रिक्स कशा वापरायच्या ते आपल्याला नीट कळेल. सुरुवातीला आपण बघूया TDS म्हणजे काय असतं. TDS म्हणजे टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स. इथं सोर्स म्हणजे उत्पन्नाचा स्रोत किंवा पर्याय, म्हणजे तुम्ही ज्या मार्गाने उत्पन्न मिळवलं असेल तो मार्ग उत्पन्नाचा स्रोत असतो. TDSच्या बाबतीत या उत्पन्नावर आधी करकपात केली जाते, म्हणजे टॅक्स डिडक्शन केलं जातं आणि मग उरलेलं उत्पन्न तुम्हाला दिलं जातं. यालाच टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स असं म्हटलं जातं. म्हणजे आधी टॅक्स कापून घ्यायचा आणि मग उत्पन्न संबंधित व्यक्तीला द्यायचं. थोडक्यात TDS हा एक प्रकारचा आगाऊ कर असतो जो उत्पन्न मिळायच्या आधीच कापून घेतला जातो. पण TDS कधी लागू केला जातो? RBI म्हणजे रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार आपल्याला वेगवेगळ्या मार्गाने जे उत्पन्न मिळतं ते एका ठराविक मर्यादेपेक्षा जास्त असेल तर त्या उत्पन्नावर TDS लागू केला जातो. उदाहरणार्थ पगार, बँकेतील ठेवींवर मिळणारं व्याज, एखादं व्यावसायिक पेमेंट असेल किंवा घरभाडं असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या उत्पन्नावर एक ठराविक रक्कम कापून घेतली जाते. त्याला TDS म्हणजे टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स असं म्हणतात. या TDS कपातीची टक्केवारी उत्पन्नाच्या स्रोतानुसार बदलते. बँकेतील ठेवींवर मिळणाऱ्या व्याजाची रक्कम एका ठराविक मर्यादेपेक्षा जास्त असेल तर त्या व्याजाच्या रकमेवर 10% रक्कम TDS कपात म्हणून घेतली जाते. पण TDS कपात का टाळावी? मंडळी, TDSद्वारे जे पैसे बँक कापून घेते ते पैसे थेट प्राप्तिकर विभागाकडे भरले जातात आणि ही TDSची रक्कम आपण आयकर विवरणपत्र भरेपर्यंत प्राप्तिकर विभागाकडेच पडून राहते, त्याचा आपल्याला काहीही उपयोग होत नाही. म्हणून शक्यतो TDS कपात होणारच नाही किंवा टाळली जाईल याचा प्रयत्न आपण करायला पाहिजे. म्हणजे ठेवींवरील संपूर्ण व्याज आपल्याला मिळेल आणि ते आपल्याला वापरता येईल. पण बँकेतील ठेवींवर मिळणाऱ्या व्याजासाठी TDSची मर्यादा किती आहे? मंडळी, बँकेतील ठेवींवर मिळणाऱ्या व्याजासाठी TDS कपातीची एक मर्यादा दिलेली आहे. ही मर्यादा 31 मार्च 2025 पर्यंत सामान्य नागरिकांसाठी 40,000 आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 50,000 एवढी असणार आहे. म्हणजे एकाच बँकेत असलेल्या ठेवीवरील व्याजाची रक्कम एका आर्थिक वर्षात म्हणजे 1 एप्रिल ते पुढील वर्षातल्या 31 मार्चपर्यंत सामान्य करदात्यांसाठी म्हणजे 60 वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या व्यक्तींसाठी 40,000 रुपयांपेक्षा जास्त झाली तर त्या व्याजाच्या रकमेवर 10% TDS कपात केली जाते. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणजे ज्यांच्या वयाची 60 वर्ष पूर्ण झाली आहेत त्यांच्यासाठीही व्याजाची रक्कम 50,000पेक्षा जास्त झाली तर त्या व्याजाच्या रकमेवर 10% TDS कपात केली जाते. पण या मर्यादेमध्ये 1 एप्रिल 2025 पासून वाढ करण्यात आली आहे. आज आपण तीच वाढलेली TDSची मर्यादा गृहीत धरणार आहोत आणि त्यानुसार TDSची कपात कशी टाळायची हे बघणार आहोत.
तर आधी बघूया टीडीएस कपातीचे नवीन नियम काय आहेत. टीडीएसच्या नवीन नियमानुसार 1 एप्रिल 2025 पासून जर एकाच बँकेत असलेल्या ठेवीवरील व्याजाची रक्कम एका आर्थिक वर्षात सामान्य करदात्यांसाठी म्हणजे 60 वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या व्यक्तींसाठी 50,000 रुपयांपेक्षा जास्त झाली तर त्या व्याजाच्या रकमेवर 10% टीडीएस कपात केली जाणार आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणजे ज्यांच्या वयाची 60 वर्ष पूर्ण झाली आहेत त्यांच्यासाठीही व्याजाची रक्कम 1 लाख रुपयांपेक्षा जास्त झाली तर त्या व्याजाच्या रकमेवर 10% टीडीएस कपात केली जाणार आहे. उदाहरणार्थ, जर सामान्य ठेवीदाराला एका बँकेत असलेल्या ठेवींवर 70,000 रुपये व्याज एका आर्थिक वर्षात मिळालं तर ते 50,000 रुपयांपेक्षा जास्त होतं. म्हणून या व्याजाच्या रकमेवर 70,000 रुपयांवरती बँक 10% म्हणजे 7,000 रुपये एवढा टीडीएस कापून घेईल आणि 63,000 रुपये व्याज म्हणून ठेवीदाराला परत देईल. पण ठेवीदार ज्येष्ठ नागरिक असेल तर त्याच व्याजाच्या रकमेवर टीडीएस कपात केली जाणार नाही, कारण ज्येष्ठ नागरिकांसाठी टीडीएस कपातीची मर्यादा एका आर्थिक वर्षात 1 लाख रुपये एवढी करण्यात आली आहे. मात्र जर ठेवीदारांनी पॅन नंबर दिला नसेल तर टीडीएस 20% एवढा कापून घेतला जातो, म्हणजे दुप्पट कापून घेतला जातो. उदाहरणार्थ, जर ठेवीदारांनी पॅन नंबर दिला नसेल तर ही टीडीएसची रक्कम 70,000 रुपये एवढ्या व्याजाच्या रकमेवर 20% म्हणजे सामान्य ठेवीदारांसाठी 14,000 रुपये एवढी कापून घेतली जाईल आणि 56,000 रुपये व्याज म्हणून परत दिले जातील. मात्र ज्येष्ठ नागरिकांना टीडीएस कपात लागू होणार नाही, कारण व्याजाची रक्कम 70,000 आहे आणि जी रिझर्व्ह बँकेने दिलेल्या मर्यादेपेक्षा म्हणजे 1 लाखांपेक्षा कमी आहे. आता हाच नियम वापरून आपल्याला आपल्या ठेवीवरील व्याजावर होणारी टीडीएसची कपात कशी टाळायची हे बघायचं आहे. त्यासाठी पहिला आणि बहुतेक जणांना माहिती असलेला पर्याय म्हणजे फॉर्म 15G किंवा फॉर्म 15H भरणे. मंडळी, फॉर्म 15G सामान्य करदात्यांना म्हणजे ज्यांचं वय 60 वर्षांपेक्षा कमी असेल त्यांना भरावा लागतो आणि फॉर्म 15H ज्येष्ठ नागरिक असलेल्या करदात्यांना म्हणजे ज्यांचं वय 60 वर्षांपेक्षा जास्त असेल त्यांना भरावा लागतो. मंडळी, हे दोन्ही फॉर्म भरून काय होतं तर संबंधित ठेवीदार बँकेला असं लेखी स्वरूपात सांगतात की आमचं व्याजाचं उत्पन्न किंवा आमचं एकूण उत्पन्न करपात्र नाही, त्यामुळे आमच्या वार्षिक व्याजाच्या रकमेवर टीडीएस कपात करू नये. फॉर्म 15G किंवा फॉर्म 15H भरण्यासाठी दोन महत्त्वाचे नियम आहेत. पहिला नियम म्हणजे एका आर्थिक वर्षात मिळणारं व्याज सामान्य नागरिकांसाठी 50,000पेक्षा जास्त असेल तर फॉर्म 15G आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी हेच व्याज 1 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर फॉर्म 15H भरणं आवश्यक असेल. आणि दुसरा नियम म्हणजे ठेवीदाराला एका आर्थिक वर्षात ठेवींवर मिळणारं एकूण व्याज किंवा ठेवीदाराचं एकूण उत्पन्न प्राप्तिकर खात्याने दिलेल्या टॅक्स स्लॅबनुसार पहिल्या टॅक्स स्लॅबच्या मर्यादेपेक्षा, ज्याला बेसिक एक्झम्पशन लिमिट असं म्हणतात, त्यापेक्षा कमी असावं.
आता तुम्हाला जे स्क्रीनवर टेबल दिसत आहे त्यातील या पहिल्या टॅक्स स्लॅबच्या मर्यादेपेक्षा तुम्हाला ठेवींवर मिळणारं एकूण व्याज किंवा तुमचं एकूण उत्पन्न कमी असावं असं अपेक्षित आहे. थोडक्यात फॉर्म 15G कोण भरू शकतो, तर तुम्ही सामान्य करदाते असाल, म्हणजे तुमचं वय 60 वर्षांपेक्षा कमी असेल, तुम्हाला ठेवींवर मिळणारं व्याज जुन्या टॅक्स रेजिमनुसार 50,000पेक्षा जास्त पण 2.5 लाखांपेक्षा कमी असेल किंवा तुम्हाला ठेवींवर मिळणारं व्याज नवीन टॅक्स रेजिमनुसार 50,000 रुपयांपेक्षा जास्त पण 4 लाख रुपयांपेक्षा कमी असेल तरच तुम्हाला फॉर्म 15G भरता येईल. मात्र तुमचं व्याजाचं उत्पन्न एका आर्थिक वर्षात 50,000पेक्षा कमी असेल तर मात्र तुम्हाला फॉर्म 15G भरण्याची गरज पडणार नाही. तसंच तुम्हाला एका आर्थिक वर्षात ठेवींवर मिळणारं व्याज किंवा तुमचं एकूण उत्पन्न जुन्या आणि नव्या टॅक्स रेजिमच्या पहिल्या टॅक्स स्लॅबपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला फॉर्म 15G भरून काहीही उपयोग होणार नाही. तुमच्या ठेवींवर मिळणाऱ्या व्याजावर TDS कपात ही केलीच जाईल. आता फॉर्म 15H कोण भरू शकतो हे बघूया. तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल, म्हणजे तुमचं वय 60 वर्षांपेक्षा जास्त असेल, तुम्हाला ठेवींवर मिळणारं व्याज जुन्या टॅक्स रेजिमनुसार 1 लाखांपेक्षा जास्त आणि 3 लाखांपेक्षा कमी असेल किंवा नवीन टॅक्स रेजिमनुसार 1 लाखांपेक्षा जास्त आणि 4 लाखांपेक्षा कमी असेल तरच तुम्हाला फॉर्म 15H भरावा लागेल. आणि जर तुम्ही सुपर सिनियर सिटीजन असाल, म्हणजे तुमचं वय 80 किंवा त्यापेक्षा जास्त असेल, तुम्हाला ठेवींवर मिळणारं व्याज जुन्या टॅक्स रेजिमनुसार 1 लाखांपेक्षा जास्त आणि 5 लाखांपेक्षा कमी असेल किंवा नवीन टॅक्स रेजिमनुसार तुम्हाला मिळालेलं व्याज 1 लाखांपेक्षा जास्त आणि 4 लाखांपेक्षा कमी असेल तरच तुम्हाला फॉर्म 15H भरावा लागेल. मात्र तुमचं व्याजाचं उत्पन्न एका आर्थिक वर्षात 1 लाखांपेक्षा कमी असेल तर तुम्हाला फॉर्म 15H भरण्याची गरज पडत नाही. तसंच तुम्हाला एका आर्थिक वर्षात ठेवींवर मिळणारं एकूण व्याज किंवा तुमचं एकूण उत्पन्न जुन्या आणि नवीन टॅक्स रेजिमच्या पहिल्या टॅक्स स्लॅबपेक्षा जास्त असेल तर तुम्ही फॉर्म 15H भरून काहीही उपयोग होत नाही. तुमच्या ठेवीवर मिळणाऱ्या व्याजावर TDS लागू केलाच जातो. तर अशा प्रकारे आपण फॉर्म 15G किंवा 15H भरून TDS कपात टाळू शकतो. दुसरी पद्धत म्हणजे सगळ्या ठेवी एकाच बँकेत न ठेवता वेगवेगळ्या बँकांमध्ये ठेवाव्यात. मंडळी, हा सुद्धा एक सोपा आणि चांगला पर्याय आहे. इथं मी एका बँकेत सगळ्या ठेवी न ठेवणे असा उल्लेख केला, कारण रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार एकाच बँकेत मग वेगवेगळ्या शाखांमध्ये जरी आपण ठेवी ठेवल्या तरी त्या सगळ्या ठेवींवर मिळणाऱ्या व्याजाची रक्कम एका व्यक्तीच्या नावावर जमा केली जाते आणि जर ते एकूण व्याज नियोजित मर्यादेपेक्षा जास्त झालं तर त्या एकत्रित व्याजाच्या रकमेवर TDS कपात केली जाते. म्हणजे सामान्य नागरिकांसाठी 50,000पेक्षा जास्त आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त अशी ही एकूण व्याजाची रक्कम झाली तर त्यावर TDS कपात केली जाईल. म्हणून एकाच बँकेमध्ये ठेवींमध्ये पैसे न गुंतवता वेगवेगळ्या बँकांमध्ये, उदाहरणार्थ थोडे पैसे स्टेट बँकेत, थोडे पैसे महाराष्ट्र बँकेत, थोडे पोस्ट ऑफिसमध्ये किंवा इतर बँकांमध्ये अशा वेगवेगळ्या ठिकाणी पैशांची गुंतवणूक करावी आणि गुंतवणूक करताना काळजी घ्यावी की प्रत्येक बँकेत तेवढीच रक्कम ठेवींमध्ये ठेवावी ज्याचं व्याज प्राप्तिकर विभागाने दिलेल्या मर्यादेपेक्षा जास्त होणार नाही.
म्हणजे सामान्य नागरिकांसाठी 50,000 रुपयांपेक्षा जास्त आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 1 लाख रुपयांपेक्षा जास्त होणार नाही. असं नियोजन केल्यामुळे बँक आपल्या ठेवीच्या व्याजावर TDS कपात करू शकणार नाही आणि ते पैसे आपल्याला वापरता येतील. तर ही होती TDS कपात टाळण्याची दुसरी पद्धत. तिसरी पद्धत आहे आर्थिक वर्षाच्या मध्येच FD करावी. मंडळी, रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार एका आर्थिक वर्षात मिळालेल्या व्याजाची रक्कम ठराविक मर्यादेपेक्षा जास्त होत असेल तर TDS कपात केली जाते. पण आर्थिक वर्ष म्हणजे काय, तर कुठल्याही वर्षातील 1 एप्रिल ते त्याच्या पुढील वर्षातील 31 मार्चपर्यंतचा कालावधी म्हणजे एक आर्थिक वर्ष. उदाहरणार्थ 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 हे एक आर्थिक वर्ष झालं आणि या आर्थिक वर्षामध्ये तुम्ही जे व्याज ठेवींद्वारे मिळवलं असेल ते दिलेल्या नियमापेक्षा जास्त झालं तर त्यावर TDS लागू केला जातो. पण जर तुम्ही कुठल्याही आर्थिक वर्षाच्या मध्येच म्हणजे साधारणपणे सप्टेंबर ते डिसेंबर या महिन्यांमध्ये जर ठेवींमध्ये पैसे गुंतवले तर त्या ठेवींवर पूर्ण वर्षाचं व्याज लागू होणार नाही. उदाहरणार्थ जर तुम्ही 1 ऑक्टोबर 2025 रोजी एखाद्या मुदत ठेवीमध्ये 8% व्याजदराने 12 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर त्याचं 12 महिन्यांसाठीचं व्याज 96,000 रुपये असेल. पण गुंतवणूक ऑक्टोबर महिन्यात केल्यामुळे त्या ठेवींमधून तुम्हाला आर्थिक वर्ष 2025-26मध्ये ऑक्टोबर ते मार्च या 6 महिन्यांसाठी 48,000 रुपये एवढं व्याज मिळेल. मंडळी, मार्च महिना आपण अशासाठी धरला कारण प्रत्येक मार्चमध्ये आर्थिक वर्ष संपतं. आता सामान्य ठेवीदारांची TDSची मर्यादा नवीन नियमानुसार 50,000 रुपये करण्यात आली आहे आणि आपल्या उदाहरणानुसार आर्थिक वर्ष 2025-26मध्ये तुम्हाला मुदत ठेवीवर 48,000 रुपये व्याज मिळालं आहे. त्यामुळे बँक या व्याजाच्या रकमेवर TDS लागू करणार नाही. तसंच पुढील आर्थिक वर्षात सुद्धा 1 एप्रिल 2026 ते 1 सप्टेंबर 2026 या 6 महिन्यांसाठी पुन्हा 48,000 रुपये एवढंच व्याज मिळेल, जे TDSच्या मर्यादेपेक्षा कमी असल्यामुळे त्यावर सुद्धा TDS कपात बँकेकडून केली जाणार नाही. तर अशा प्रकारे आपण TDSची कपात टाळू शकतो. फक्त हा तिसरा पर्याय वापरताना सुद्धा तुम्हाला दोन गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. एका बँकेत ठराविक मर्यादेपेक्षा जास्त ठेवी ठेवू नयेत आणि गुंतवणूक करताना आर्थिक वर्षात व्याज किती मिळतं ते आधीच नक्की बघा आणि ते व्याज मर्यादेपेक्षा कमी होईल याची काळजी घ्या, म्हणजे त्या हिशोबानेच गुंतवणूक करा, म्हणजे TDS कपात टाळता येईल. आणि गुंतवणूक कमी कालावधीसाठी म्हणजे 12 ते 14 महिन्यांसाठी करावी, कारण दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक केल्यास अनेकदा चक्रवाढ पद्धत लागू होते आणि दरवर्षी व्याजाची रक्कमसुद्धा वाढत जाते आणि साधारण 2 वर्षांनंतर ती व्याजाची रक्कम TDS कपातीसाठी पात्र ठरू शकते. मात्र मंडळी, इथे एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की TDS आणि नॉर्मल टॅक्स किंवा इन्कम टॅक्स ह्या दोन भिन्न गोष्टी झाल्या, वेगळ्या गोष्टी झाल्या. TDS कपात जरी तुम्ही टाळली तरी तुम्हाला बँकेच्या ठेवींवर मिळणाऱ्या व्याजावर टॅक्स हा भरावाच लागू शकतो जर तुमचं उत्पन्न करपात्र होत असेल. मात्र तुमचं एकूण उत्पन्न करपात्र होत नसेल तर मात्र तुम्हाला त्या व्याजावर टॅक्स भरावा लागणार नाही.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण FDवर मिळणाऱ्या व्याजावर होणारी TDSची कपात टाळू शकतो. पण समजा काही कारणांनी आपल्या FDवर TDS कपात झाली तर मात्र आपल्याला आयकर विवरणपत्र भरावं लागतं, कारण त्याशिवाय ही TDSची रक्कम जी आयकर खात्याकडे गेलेली असते ती आपल्याला परत मिळत नाही. त्यामुळे आत्ता आपण बघितलेले TDS कपात टाळण्यासाठीचे 3 पर्याय पुन्हा एकदा नीट समजून घ्या आणि त्यांचा नीट उपयोग नक्की करून बघा. धन्यवाद.